शिवसेना महिला आघाडी महाड शहर आयोजित मंगळागौरी स्पर्धा जल्लोषात संपन्न. आमदार भरत गोगावले यांच्यासह महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम शिवानी परब यांची उपस्थिती. शिवसेना महिला आघाडी महाड शहरतर्फे आज भव्य स्वरूपात मंगळागौरी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी महाड विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार भरत गोगावले आणि युवासेना सचिव कोकण विभाग तथा युवासेना कोर कमिटी सदस्य महाराष्ट्र राज्य विकास गोगावले यांनी आवर्जून उपस्थिती लावली होती. या मंगळागौरीच्या कार्यक्रमासाठी अभिनेत्री महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम शिवाली परब हिने या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकातील नाट्यगृहात रंगलेल्या या स्पर्धेला एकूण वीस समूहांनी सहभागी होऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. स्पर्धेच्या उद्घाटनाला सौ साधनाताई गोगावले, सौ शीतलताई गोगावले मोरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. सादरीकरणासाठी प्रत्येक समूहाला दहा मिनिटांची वेळ देण्यात आली होती. एकाहून एक सरस अशा या सर्व सादरीकरणाला उपस्थितांनी भरभरून दाद दिली. श्रीराम वरदायिनी ग्रुप कुंभारळी यांनी प्रथम क्रमांक, रोख रक्कम पंधरा हजार रुपये, तर रणरागिणी ग्रुप नवेनगर द्वितीय क्रमांक आणि रोख रक्कम अकरा हजार, तर भरारी ग्रुपने तृतीय क्रमांक, रोख रक्कम सात हजार पटकावला. सर्व विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी आमदार भरत गोगावले, विकास गोगावले, साधना गोगावले, शीतल गोगावले मोरे यांच्यासह महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्या, सदस्या व हजारो महिला प्रेक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमाचे परीक्षण नृत्य दिग्दर्शक अमोल कापसे आणि स्कंदा चिपळूणकर यांनी केले. सूत्रसंचलन मयुरी परब यांनी केले. ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडल्याबद्दल विद्या देसाई यांनी तमाम महिला कार्यकर्त्यांना मनपूर्वक धन्यवाद दिले. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
Mangalagaur स्पर्धा दोन हजार चोवीस या दिवसाच्या निमित्ताने मी सांगू इच्छिते की सण हा मंगळागौरीचा, महिलांच्या मानसिक सक्षमीकरणाचा. गेले दोन दिवस हा जो काही मंगळागौर स्पर्धेचा उत्साह आणि उत्सव महाडमध्ये चालू आहे तो न भूतो आणि भविष्यती चालू आहे. सन्माननीय आणि आमचे पितृतुल्य आमदार भरतशेठ गोगावले साहेब, तसेच आमच्या मातृतुल्य माननीय सुषमाताई गोगावले आणि आमचे विकास शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो मंगळागौरी स्पर्धेचा घाट घातला गेला तो संपूर्ण महिला आघाडीने मला असं वाटतं पुरेपूर निभावलेला आहे आणि महाडकर प्रेक्षकांनी तो खूप मोठ्या संख्येने आणि उत्साहाने अनुभवलेला आहे.
अ, गेले दोन दिवस हा जो कार्यक्रम चालू आहे, तर अ, कालचा जो तालुक्यामधून अ, जो अ, संघ आले होते तिथे सव्वीस होते आणि आज शहरामधून एकूण वीस असे एकूण सेहेचाळीस संघांनी या स्पर्धांमध्ये भाग घेतलेला आहे आणि मोठ्या अगदी बक्षिसांची लयलूट झालेली आहे. त्यात आपण लकी ड्रॉ सुद्धा काढलेले आहेत. निरनिराळ्या ग्रुप्सनी इथे नंबर्स पट प- पटकावून आपल्याला सिद्ध केलेले आहे.
आता मेहनत करून आणि संसार सांभाळून जेव्हा महिलेला किंवा मग सगळ्या महिलांना, माझ्या सख्यांना जेव्हा पहिला नंबर मिळतो, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि त्यांच्या कुटुंबाचा आनंद हाच सगळ्यात मोठी पावती असते. आणि प्रथम पारितोषिक मिळवण्याचा मान आम्हाला मिळाला, याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतोय आणि आयोजकांचं पण आम्ही खूप खूप धन्यवाद. पंधरा दिवस पंधरा दिवस आम्ही मेहनत घेतली, पण अ, याच्यामध्ये असं होतं की वयाने मोठे असणारे पण माझ्या सासूबाई पण आहेत आणि जाऊ पण आहे आणि सगळ्यात लहान जाऊ पण आहे. तर असं असताना सुद्धा अ, आम्ही जेव्हा ओरडत होतो किंवा डान्स करताना पण त्याचं कुठेही राग न मानता एकी काय आहे, टीमवर्क काय आहे याच्यामध्येच अ, हे सगळं येतं आणि टीमवर्कमुळेच हे शक्य झालेलं आहे. प्रत्येकाचं काम तेवढंच महत्त्वाचं असतं.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.